कामगारांच्या प्रश्नावरून शिवसेना स्टाईल ठिय्या आंदोलन करत प्रशासनाला धारेवर धरलं. हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांना जयंती दिनी अभिवादन करत कामाला सुरुवात केलेल्या अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाचे नवनियुक्त शहर प्रमुख किरण काळे यांनी कामगारांच्या प्रश्नावरून एल्गार केलाय. पहिल्याच दिवशी रस्त्यावर उतरत त्यांनी कामगारांसाठी शिवसेनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन छेडलं आहे. छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशानं ठेकेदारांकडून कामगारांच्या माथाडी मंडळाचा प्राप्त झालेल्या रकमेचा तपशील कामगारांना उपलब्ध करून देणे, ठेकेदारांकडून 100% थकीत रक्कम तहसील कार्यालयाच्या वतीनं RRC अंतर्गत वसूल करून कामगारांच्या खात्यावर जमा करणे, कामगारांच्या मंडळाकडे जमा असलेले थकीत वेतन तात्काळ अदा करणं आणि या मागण्यांसाठी किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये जोरदार ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिक आणि कामगारांनी कामगार एकजुटीचा विजय असो, कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला. यावेळी काळे यांच्यासह जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, कामगार नेते विलास उबाळे, ज्येष्ठ शिवसैनिक डॉक्टर श्रीकांत चेमटे, रेवजी नांगरे, किरण बोर्डे, महावीर मुथा, उषा भगत, शैला लांडे, शंकर आव्हाड, किशोर कोतकर, आकाश अल्लाट, विकास भिंगारदेवे, मनोज चव्हाण, विनोद दिवटे, रोहिदास भालेराव, पोपट लोंढे, जयराम आखाडे, बाबासाहेब वैरागर, दीपक काकडे, देवराम शिंदे, सचिन लोंढे, आतिश शिंदे, संजय गंगावणे, विरोज चिरसाट, दत्तात्रय कळमकर, संतोष वाघमारे, गणपत वाघमारे, बाळासाहेब बनारसे, कौतिक शिंदे, कृष्णा शेंडे, सतीश शेंडे, अंबादास शेंडे यांच्यासह शिवसैनिक कामगार मोठ्या या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
कामगारांचा विषय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांच्या इथं आमचा नाईलाज झाला, आम्हाला या ठिकाणी कामगारांच्या या सगळ्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करावं लागलं. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं जे आमचे या ठिकाणी कामगारांचे नेते आहेत, शिवसेनेचे आमचे नेते विलासभाऊ उबाळे आणि त्याचे सगळे सहकारी तिथं संघर्ष करतायत, या प्रश्नासाठी पोटतिडकीने भांडतायत. पण कधी कधी झोपल्याचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जागा करण्याची वेळ येत असते आणि शिवसेनेचा जो आवाज आहे, बुलंद आवाज, तो आवाज या ठिकाणी सगळा घुमलेला आहे आणि त्याच्यानंतर प्रशासनाला थोडी जाग येते असं दिसायला लागलेलं आहे. या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे की ज्या काही मागण्या त्या ठिकाणी या आमच्या कामगार बांधवांच्या आहेत त्या 8 दिवसांनी मार्गी लावू. जर त्या लागल्या नाहीत तर शिवसेना स्टाईल त्या ठिकाणी कसं या प्रशासनाला वटणीवर आणायचं ते शिवसैनिक निश्चितपणानं करतील. एक महत्त्वाचा प्रश्न आहे ते पिण्याच्या पाण्याचा.
हे आमचे कामगार बांधव काम करत असतात, तहान लागली की अरे 2-2 किलोमीटर त्यांना जावं लागतं पाणी प्यायला. म्हणजे तहान भागवायला 2 किलोमीटर चालून जायचं, परत 2 किलोमीटर चालत यायचं, भागलेली तहान सुद्धा परत तहानला त्या ठिकाणी लागते. म्हणजे माणसाला माणूस म्हणून वागवण्याची जी भूमिका आहे ती भूमिका माथाडी मंडळाची कामगार विभागाची असली पाहिजे, ती नाही आहे. पण आता या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे की मी स्वतः त्या ठिकाणी येतो, धक्क्यामध्ये पाहणी करतो आणि जो काही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न मिटवतो. त्यांनी दिलेल्या आश्वासनावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी आज हा जो काही ठिय्या आम्ही मांडला होता शहर शिवसेनेच्या वतीनं तो आम्ही मागे घेतोय. मात्र एक इशारा देतो, जर दिलेला शब्द पाळला नाही तर त्या ठिकाणी शिवसेना स्टाईल आम्ही योग्य ती भूमिका कामगारांच्या हितासाठी घेतल्याशिवाय राहणार नाही.